एक आणि दोन भागाला प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला म्हणून हा तिसरा भाग आणि प्रभाग क्रमांक 3 आपण त्या वार्डाचं नगरसेवकाचं विश्लेषण करत आहोत. अर्थातच आपल्यासोबत आहेत गजाननराव देशमुख, देशोन्नतीचे पत्रकार सकाळचे आहेत शशांक देशपांडे आणि वृत्तपत्र केसरीचे आहेत अमोल कंटाळे.
प्रभाग क्रमांक 3अ हा अनुसूचित जाती महिला करता राखीव आहे आणि इथे उभे आहेत खंडारे शालिनी अनिल, मलियपुरा दर्यापूर घड्याळ म्हणजे अजित पवार, Gavai Ravina Sunil, Tatanagar Jahanpur road Daryapur, gas cylinder म्हणजे अपक्ष येईल नाही अपक्ष, बागळे प्रीती अनिल, शांतीनगर दर्यापूर, हात म्हणजे पंजा, सावळे रमा भगवान, पुनर्वसन टाटानगर दर्यापूर, धनुष्यबाण म्हणजे शिंदे गट. यामध्ये तुम्हाला काय वाटते?
यामध्ये गेले 2 वेळा निवडून आलेले अनिल बागडे जे आहेत ते आहेत काँग्रेसवर उभे आणि ते यावेळेसही काँग्रेसवर उभे राहिलेले आहेत. त्याच्यामुळं कोणी किती जरी उभं असलं तरी अनिल बागडेच हे विजयी होतील.
त्यांचं विजयाचं समीकरण काय?
विजयाचं समीकरण की ते सर्वांना चालतायत. SC जरी असले तरी पण ते सर्वांना घेऊन चालणारं नेतृत्व आहे आणि ते पंजासोबत विक्रमसिंग अशोक सिंगच्या काळापासून त्यांचं चालत असलेलं जे पद्धत आहे ती आजही तशी तशीच आहे. म्हणजे अतिशयोक्तीपणा नाही, कुठेही विनाकारण तांडव नाही किंवा काही नाही, एकदम नम्रताशील असलेला शिक्षक आहे. शिक्षक प्राणी हा कुठं काळ्या करत काम करत नाही.
दादा, तुमचं म्हणणं काय?
हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे <clears throat> तो 4 उमेदवार रिंगणामध्ये आहे. तर तिथं मुस्लिम मतदारसंख्या जास्त असल्यामुळे वंचित बहुजन वंचित फॅक्टर चालते काय याकडे पाहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे इथं तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. आणि अनिल बागडे हे 2 वर्षापासून इथं नगरसेवक असल्यामुळे लोकांचा कल हा नवीन उमेदवाराकडे जातो काय हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथं तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे.
म्हणजे तुम्ही गजानन दादा यांच्या मताला सहमत नाही, तुमचं म्हणणं काय?
नाही, अनिल बागडे हे 2 वेळा नगरसेवक राहिलेले आहेत आणि मागच्या 2 वर्षापूर्वी म्हणजे कोरोना संपल्यानंतर जवळपास 2-2.5 कोटी रुपयाचा निधी खासदार फंडामधला त्यांनी त्यांच्या वार्डामध्ये जो विकास काम केले त्याचा फायदा त्यांना नक्की भेटणार आहे आणि काँग्रेसचे उमेदवार विजयी होणार आहे.
म्हणजे अमोल कंटाळे यांनी जी तिथे भूमिका मांडली ती तुम्हाला न पटण्यासारखी आहे.
नाही, न पटण्यापेक्षा ज्यांनी विकास केला, लोक काय पाहतात आजकाल, विकास कोण करू शकते आणि कोण केलेला आहे हे लोक पाहतात. आणि तिथं जातीचा किंवा पक्षाचा काही प्रश्न नसते, तिथं काँग्रेसचे उमेदवार ते प्रीती अनिल बागडे ह्या विजयी होतील अशी शक्यता आहे.
त्यानंतर प्रभाग क्रमांक 3ब हा सर्वसाधारणसाठी. इथे उभे आहेत गहरवार अमोल अशोक सिंग, राजपूतपुरा दर्यापूर, राष्ट्रवादी म्हणजे घड्याळ. जुबेर बेग कदीर बेग, बंगला मस्जिद जवळ कासतपुरा दर्यापूर, गॅस सिलेंडर म्हणजे अपक्ष. मलिये प्रदीप गोपालजी, शिवाजीनगर बनोसा दर्यापूर, धनुष्यबाण म्हणजे शिंदे गट. मालखेडे दीपक मारुतीराव, निळकंठेश्वर मंदिर सांबरपुरा दर्यापूर म्हणजे पंजा. वाकोळे लक्ष्मी राहुल, समतानगर जहानपूर रोड दर्यापूर, तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार. शेख फैजान शेख हफीज, सौदागरपुरा दर्यापूर, पतंग. यामध्ये तुम्हाला काय वाटते?
तर या वार्डामध्ये हाय व्होल्टेज लढाई झालेली आहे.
म्हणजे दर्यापुरातली सर्वात हाय व्होल्टेज लढाई म्हणजे एक अशोक सिंग गरवार यांचा मुलगा की अशोक सिंग गरवारने खूप उपकार करून दर्यापुरात ठेवले आणि असा लोकनेता होणे नाही.
यांचा मुलगा
त्यानंतर दुसरा आहे नगराध्यक्ष पदासाठी असणारे प्रदीप मली, आणि एक वेळ अशी होती की प्रकाश पाटील उभे असताना 19 सीटा आल्या पण तरी तिथे प्रदीप मली निवडून आले. असा हाय व्होल्टेज मुकाबला तिथं होणार आहे.
आणि माजी नगरसेवक ते म्हणजे मागील काळामध्ये अशोक सिंग गहरवार असताना त्या काळात दीपक भाऊ मालखेडे सुद्धा नगरसेवक होते. म्हणजे या तीनही तुल्यबळ उमेदवारांची लढाई या वार्डात पाहण्यासारखी आहे. तर या तीनपैकी कोण निवडून येईल हे तर काही सांगता येऊन नाही राहिलं, परंतु अमोल गहरवार, प्रदीप भाऊ मलिये आणि दीपक भाऊ मालखेडे काँग्रेसचे यांच्यामध्ये तुल्यबळ लढत झाली असल्याचं दिसत आहे.
समजा अमोल भाऊ गौरवार हे निवडून आले तर त्यांचं समीकरण काय रे थोडक्यात?
अमोल भाऊ गहरवार हे म्हणजे त्यांच्याकडे त्यांच्या कुटुंबातूनच राजकीय वारसा आलेला, अशोक सिंग गहरवार यांचे ते पुत्र असल्यामुळे आणि त्यांचा स्वभावही अतिशय शांत आणि लोकांना सामाजिक कार्यामध्ये अतिशय पुढे असल्यामुळे अमोल गहरवारचे पारडं चांगलं आहे. त्याच्यासोबतच प्रदीप भाऊ मलिये हे 3-4 वेळा नगरसेवक राहिलेले आहेत आणि त्या भागामध्ये हिंदुत्ववादी चेहरा म्हणून खूप मोठे प्रसिद्ध आहेत.
म्हणजे त्यांना मुस्लिम व्होट होणार नाही,
नाही, प्रदीप भाऊ मलिये यांना मुस्लिम वोट होण्याची शक्यता तर नाहीच आहे, परंतु आता अमोल गहरवार यांची युती सुद्धा भाजपाकडे असल्यामुळे मुस्लिमाचे वोट किती त्यांना मिळाले हेही आपल्याला पाहण्यासारखंच आहे.
म्हणजे हिंदुत्ववादी मतासाठी तिथं विभाजन नक्की ठरलेलं आहे.
हिंदुत्ववादी विभाजन होऊ शकते आणि याचा फायदा काँग्रेसचे दीपक भाऊ मालखेडे यांना भेटते की काय हे पाहण्यासारखं आहे. आता
तो वाटा म्हणजे टफ आहे दर्यापुरातला. काका तुमचं म्हणणं काय?
नाही, यांनी जे शशांक देशपांडे यांनी जे मांडलं तिरंगी तिघांमध्ये जी लढत होईल हे म्हटलं आहे त्यांनी, त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं अशोक सिंग गरवार यांचे चिरंजीव अमोल गरवार आणि प्रदीपजी गोपाल मलिये या दोघांमध्येच खऱ्या अर्थानं जी शेवटची रंगत लढणार आहे.
दर्यापुरातली हाय व्होल्टेज लढत हेच आहे काय?
कारण हिंदू मुस्लिम हे विभाजन जे पाहते ते मुस्लिमांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो जो आहे काँग्रेसचा नेहमी राहतोय. आणि प्रदीप मलिया हा जो आहे हा बहुजन विकास आघाडीचा पहिले होता, यावेळेस तो शिंदे गटाचा उमेदवार आहे. म्हणजे त्याला आणखी हिंदुत्वाचं त्यांना हे बळ मिळालेलं आहे. त्याच्यामुळे ते आणि अशोक सिंग गरवाल यांचा अमोल गरवाल यामध्येच फाईट राहील.
तुम्हाला काय वाटते?
त्या इथली जी लढाई आहे ही खूप हाय व्होल्टेज लढाई आहे. इथं 6 उमेदवारापैकी 3 उमेदवार जे आहे ही माजी नगरसेवक असल्यामुळे यांचं तिथं वर्चस्व आणि यांचा अनुभव आणि त्यामध्ये प्रदीप मल्ले यांचा तो गळ आणि अशोक सिंग गरवाल यांचा वारसा, त्यामुळे ही लढाई फार तिरंगी असून यामध्ये तिरंगीमध्ये कोण विजयी होऊ शकते हे सध्या सांगू शकणं मुश्किल आहे.
म्हणजे आतापर्यंत लढतीत ही टफ लढत आहे. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डेसह. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. माऊली धांडे.
पुढील विश्लेषण प्रभाग नंबर 4 अ व ब आणि भाग आहे चौथा, पाहण्यास विसरू नका.